vishnu chate हा बीडमध्ये सरेंडर झाला आणि नंतर valmmik karad हा पुण्यामध्ये सरेंडर झाला आणि यांचं थेट कनेक्शन महाराष्ट्रातल्या आसाराम बापू सोबत आहे असा गौप्यस्फोट trupti desai यांनी केला आहे. valmmik karad आणि vishnu chate हे नाशिकच्या एका आश्रमामध्ये राहिले होते आणि त्या आश्रमाचा मालक म्हणजे अण्णा मोरे. अण्णा मोरे हा महाराष्ट्राचा आसाराम बापू असा उल्लेख trupti desai यांनी केला आहे. नाशिकमधल्या दिंडोरीमध्ये हे त्या आश्रमात राहिले होते असा गंभीर आरोप केल्यानंतर आता चर्चेला उधाण आलंय. मंडळी, ही बातमी कितीपट खरी आणि कितीपट खोटी या तुम्हीच trupti desai यांच्या तोंडातून ऐका.
देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे valmmik karad, आपण बघतोय की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला valmmik karad आणि vishnu chate हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहे ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा valmmik karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सीआयडीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये valmmik karad आणि vishnu chate तिथं दिसलेले आहेत. परंतु सीआयडीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला? याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन.
वाल्मिक कराड आणि vishnu chate हे दिंडोरीच्या आश्रमामध्ये होते आणि यांना श्रेय अण्णा मोरे यांनी दिलं. त्यांचे C C T V footage देखील सी आय डीने पाहितले आहेत. मग त्यांनी कोर्टामध्ये का सादर केले नाहीत? महाराष्ट्र शासनाने आता सी आय डीमध्ये देखील बदल केले आहेत, हेच कारण असू शकतं का? हा पुरावा सी आय डीने जनतेसमोर का आणला नाही? म्हणूनच सी आय डीचे बदल केलेत का? तर विष्णू चाटेने देखील नाशिकमध्ये त्याचा मोबाईल हा फेकून दिला होता, अद्याप मोबाईल देखील सापडला नाही. तर पोलीस प्रशासन, सी आय डी हे काही जनतेसमोर आणत नाही का? मोबाईल सापडत नाही आहे, पुरावे हे जनतेसमोर दाखवले नाहीत असं trupti desai या म्हणत आहे. आता प्रश्न पडलाय, या गुंडांना एका आश्रमामध्ये श्रेय कसं काय दिलं? यांचं नाशिक कनेक्शन हे कसं काय समोर आलं? हे थेट आरोप trupti desai यांनी केले आहेत. कुठेतरी नाशिक कनेक्शन आणि पुणे कनेक्शन आता महाराष्ट्रासमोर येत आहे. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्रातल्या शासनाचे काही अधिकारी हे valmmik karad आणि vishnu chate यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे का? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि हो, या लोकसंग्रह यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.